शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी अठ्ठावीस ऑगस्टपासून लागू. महत्त्वाच्या घडामोडी. गुजरातमधील कमी दाब क्षेत्राने बाष्प खेचून नेल्याने राज्यातील पावसाचा जोर कमी झाला आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरीचा इशारा, येलो अलर्ट आहे. विदर्भात विजांसह पावसाचा अंदाज, तसेच उर्वरित तुरळक ठिकाणी ऊन सावल्याच्या खेळात श्रावण सरीची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. दोन नंबरची अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. देशभरातील अनेक शेतकरी अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर केंद्र सरकार जून किंवा जुलै महिन्यात पी एम किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जारी करू शकते. मात्र सरकारने याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. चला पाहूया पुढची अपडेट. पाणी साठवण आणि पोषणवाढीसाठी श्री अन्ना लागवड हा एक उत्तम पर्याय आहे, ज्यामुळे केवळ पाण्याचा वापर कमी होत नाही तर आपल्या शरीराला आवश्यक पोषण तत्वाचा पुरवठा देखील केला जातो. ही अपडेट अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये अन्नधान्याचे विक्रमी उत्पादन बत्तीस शहाण्णव पॉईंट सत्याऐंशी एल एम टी आणि तेलबियाचे विक्रमी उत्पादन चारशे तेरा पॉईंट पंचावन्न एल एम टी होते. हा केंद्र सरकारच्या उल्लेखनीय प्रयत्नाचा आणि शेतकऱ्यांच्या अथक परिश्रमाचा पुरावा आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. अन्नधान्य उत्पादनात शेतकऱ्यांची स्वयंपूर्णता वाढत आहे. सन दोन हजार तीन आणि चार ते दोन हजार तेरा आणि चौदा दरम्यान अन्नधान्य उत्पादनात चोवीस पॉईंट तीन टक्केची वाढ झाली आहे. तर दोन हजार चौदा आणि पंधरा सन दोन हजार तेवीस आणि चोवीस दरम्यान अन्नधान्य उत्पादनात तीस पॉईंट पाच टक्केची विक्रमी वाढ नोंदवण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. डिजिटल पीक सर्वेक्षण, डिजिटल सामान्य पीक अंदाज सर्वेक्षण आणि फसल टू पॉईंट झिरो सारखे उपक्रम कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने पिकांचे आणि उत्पादनाचे अचूक आणि वेळेवर निरीक्षण करण्यासाठी सुरू केले आहे, ज्यामुळे शेतकरी अधिक सक्षम आणि जागरूक होतात असं सांगण्यात आलेलं आहे.